नमस्कार गाववाल्यांनो, कोकणात गणपती गावाक येताच ना, अहो येवकच होया. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी शासनान टोलमाफी केलेली असा. तेचो जी आर आजच इल्लेलो असा चार तारखेक, तो मी तुमका दाखवतय. ह्या बघा, आगामी गणेशोत्सव कालावधीत कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना गणेशोत्सवानिमित्त कर टोलमाफी, महाराष्ट्र शासन, चार सप्टेंबर दोन हजार चोवीस. हय तारीख असा बघा. या अनुषंगाने पाच नऊ चोवीस ते एकोणीस नऊ चोवीसपर्यंत मुंबई गोवा महामार्ग आणि बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग. तर आपलं गोव्याचं का अजून काय टोल चालू झालो नाही हा. पण जर पुणे मार्गाने येऊचं असत तर ह्यो टोल फ्री हा. आणि त्याच्यासाठी मग W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर हय तो सांकेतिक कोड हा, तो टाकून तो तुमकां फॉर्म गावतलो. तो फॉर्म तुमकां दाखवतो मी कसो हा. बऱ्याच जाणांका माहीत असत, कारण दरवर्षी असोच असता पास. जोडपत्र अ गणेशोत्सव दोन हजार चोवीस गणेश दर्शन पथकर टोल माफी, वाहन क्रमांक, मालकाचे नाव, भ्रमणध्वनी, मार्ग कुठून कुठे जाणार, प्रवासाची तारीख, जाण्याची येण्याची आणि प्राधिकारी यांची सही. तर असं टोल फ्री हा. जिंका माहीत नसत तेंका ही व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तेंका हेचो फायदो घेता येत. तर चला, गणपती बाप्पा मोरया.